काय झालं प्रॉब्लेम सांगा. काय?
अरे तुम्ही पैसे सगळ्यांकडनं घेताय तर तुम्ही आधी तिकडे जे भाजताय त्यांचा डायरेक्ट घेताय तर सगळ्यांचाच घ्या ना नंबर वाईज. एक ते घ्या, एक इकडनं घ्या. हा, तुम्ही सगळ्यांकडनं पैसे बरोबर घेणार ना, मग पब्लिकला कशाला हैराण करताय? आम्ही हळद घेऊन गेलो तर आम्हाला रिटर्न पाठवतायत.
म्हणजे
तिकडे तुम्ही सगळ्यांची हळद घेऊन पिसताय. तिच्याकडनं काय तुम्ही चाळीस रुपये घेणार आणि आम्ही काय पस्तीस रुपयेच देणार फक्त?
मग तुम्ही विचारलं त्यांना?
विचारला, माझी जाऊ परत रिटर्न आली तीन पिशव्या घेऊन हळदीच्या.
असं का पण हे?
तेच ना, तेच त्यांचं लॉजिक कळत नाहीये, असं का करतायत ते लोक? बघा, हे बघा, त्यांच्या हातात परत रिटर्न आहे.
जाओ लेके जाओ. हम्म
पब्लिक वेडी आहे की त्या- त्या पिसणारा वेडा आहे तो का?
हा, बघ बघ भावा, इकडे बघ, इकडे बघ. हा, मला कळू दे तरी. हा, चालता येईना.
एक सौ साठ वाला है।
महिरा मसाला आर्ट.
ये डेढ़ एक सौ साठ वाला है ना, वो मसाले के लिए है और ये पाउडर बनने का है तो ये वाला है।
चला, आज आपण परत ठाण्याला आलेलो आहोत. ये कौन सी मिर्ची है?
ये बेडकी है,
बेडगी. और बेडगी कैसे?
बेडकी है दो सौ रुपये,
दो सौ रुपये. काश्मीरी
काश्मीरी है दो सौ साठ रुपये.
दो सौ साठ.
हाँ
बघा, मी आता पुन्हा ठाण्यालाच आलेली आहे. यंदा मला घाटी मसाला, खानदेशी मसाला आणि आपला कोकणी मसाला असा बनवायचा आहे. तर हा
धने हळद, धना पावडर, हळद पावडर.
हा धने पावडर वेगळी, हळद पावडर वेगळी, हे सगळं बनवायचं आहे.
हाँ
आता त्याला काय काय मटेरियल लागतं ते मी तुम्हाला दाखवते. आणि मग ठाण्यामध्ये एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की सध्या मशीन बंद पडलेली आहे.
हाँ
तुम्हाला फक्त डंकावरच कुटून भेटेल आणि ठाण्यामध्ये डंक एकच आहे, त्यामुळे तुफान गर्दी आहे.
हाँ हाँ।
तुम्हाला जर मसाला ठाण्यामध्ये बनवायचा असेल तर सकाळी जेवढं पहाटे लवकर येता येईल तेवढं या. म्हणजे आदल्या दिवशी मिरची घेऊन जा, सुकवा बिकवा, आणि कुटताना कुटायच्या दिवशी तुम्हाला लवकर पहाटे यावं लागेल, तेव्हाच तुमचा इथे नंबर लागेल. तर चला, तर आपण जे काही मटेरियल घेणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते.
एक चक्की बोलो, एक डंक बोलो. एक चक्की चालू है, एक डंक चालू है.
एक चक्की एक डंक ऍड करा.
अच्छा, एक चक्की आणि एक डंक चालू आहे.
हाँ,
ओके ओके, म्हणजे एक डंक पण आहे आणि एक चक्की. मग आता या दोन्हीवर एवढा प्रेशर पडलेला आहे, म्हणूनच सांगते की सकाळी लवकर या.
माहिरा मसाला मार्ट हमारा शॉप है और
मिर्ची के क्या?
अभी मई महीने के नीचे मिर्ची के रेट्स बताओ.
हाँ, मई महीने के मिर्ची का रेट ना, ये काश्मीरी है, ये दो सौ साठ रुपये और एक तीन सौ रुपये क्वालिटी.
लाइन से लो, लाइन से लो.
हाँ, काश्मीरी मिर्ची है अढ़ाई सौ रुपये और ये बेडकी है दोनशे रुपये.
हम्म हम्म
ये संकेश्वरी है, ये दो सौ दो सौ रुपये आएगा.
हम्म
ये पटना मिर्ची, हाँ, ये तिखट आणि लाल दोन्ही पण आहे.
ये हम्म हम्म
ये दोनशे रुपये भाव. आणि ये लवंगी मिरची, ये लवंगी मिरची है दोनशे रुपये. और ये काश्मीरी, ये थोड़ा क्वालिटी भारी वाली है, ये तीनशे रुपये. आणि ये पटना मिरची है आणि खाली लाल है, ये दोनशे चाळीस रुपये.
हम्म हम्म
आणि ये बेडकी दोनशे रुपये.
हम्म ओके. इसके अलावा सेलम हलद?
आणि हे सेलम आहे, अलग आहे, हा बघा, दोनशे वीस रुपये.
हाँ, ये वाला?
ही लांबडीवाली सेलम दोनशे वीस.
हाँ, दो सौ बीस. ये आप ही का है?
हाँ, अपने ही.
ये कौन सी मिर्ची है?
ये काश्मीरी है,
वही काश्मीरी में आ, अच्छा, क्या रेट क्या है?
काश्मीरी है, ये साढ़े तीन सौ रुपये.
अच्छा, क्वालिटी
हाँ, प्योर उबली वाला है क्या? उबली का है, उबली का है, ये वाली उबली वाला है, उबली कर्नाटक, कर्नाटक.
क्या है? कर्नाटक से. हाँ.
आणि ये बेडकी आहे आणि एक ये बेडकी है कर्नाटक वाली है बघा, कर्नाटक वाली प्युअर वाली.
हम्म ये कैसे है?
ये अडीचशे रुपये.
अडीचशे.
कलर आणि तिखट नाही, कलर आहे.
ओके. और धना, धना किधर है?
धने हा बघा, ये धने, ये इंदौरी धने है, ये दोनशे रुपये किलो.
हाँ. हम्म हम्म
और ये एम पी वाले, ये गावठी वाले, गावठी वाले बोलते ते मसाले चांगले आहे, ये एक सौ साठ रुपये.
हम्म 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 कैसे है लेकिन? ओके. ये कौन सा है भैया? ये ये इसमें क्या रहता है?
ये रेशम पट्टी है,
फ्ले कलर रहता है?
ये इसमें जाड़ा मसाला होता है, कांडेला मसाला बनाते ना, उसके लिए ज़्यादा यूज होता है.
ओके, तो ये कलर के लिए रहती है?
कलर नहीं रहेगा, खाली जाड़ा रहते है, जाड़ा बनाने के लिए, तीखा नहीं रहेगा, तीखा भी नहीं रहेगा.
ओके. तीखा? तीखा भी नहीं है? ओके.
ये चार सौ रुपये भाव.
तो अभी आपका नंबर बता दो.
मोबाइल नंबर है अपना
बोलो बोलो.
eight seven six seven five one zero double seven five.
काही मसाला झाला तुमचा?
नाही झाला.
अच्छा, किती किलो मिरची घेतली आहे?
घेतली ना, अजून घेता.
घ्यायची आहे. ओके. कुठला बनवताय मसाला, घाटी की? हा, घाटी बनवताय की मालवणी?
आम्ही आमचा मा- आपला आगरी.
आगरी मसाला बनवताय.
आम्ही आमचा हे- हा, आग- हा, आगरी बनवतो.
बोला बोला. ओके, मग लाईन लावली का?
नाही, आम्ही घरी जाई, आमच्या घरी.
ओके, म्हणजे फक्त मिरची घेऊन जाणार आहे.
म्हणजे कुटाला आमच्या घरी जाणार.
तिकडे कुटणार आहे. ओके ओके, ते बरं पडेल.
हा.
हम्म.
नमस्कार, आपला दुकान ठाणे मसाला मार्केटमध्ये आहे, ठाणे वेस्टला, नियर फस फिश मार्केट, माहिरा मसाला मार्ट. आता आपण घेतो आहे आगरी सुपर आगरी बनवायला नऊ किलोचा परमाने, एक हजारला तीन किलो, तीन हजारचा आहे नऊ किलो. आणि सुपर क्वालिटी येणार, तिखट, रंग आणि चवीदार, वर्षभरची गॅरंटी, कलर वगैरे फिक्का पडणार नाही. आता मसाला भरतोय.
हा, हे काय मेथी ना?
ही मेथी दाणा, यांनी कसा आपला मसाल्याला ना वर्षभर कीड वगैरे लागत नाही. हे तुम्हाला लगेच दलाचं आहे म्हणून मिक्स करून देतोय, नाही तर घरी न्यायचं असलं असतं तर वेगळी वेगळी पुडी बांधून दिली असती.
हम्म. ओके. हा,
हा, ही तुम्हाला घरी न्यायचं म्हणून मिक्स करून देतो. आता ही बडीशेप
ही किती ग्राम झाली? हा,
दीडशे, एक हजारला पन्नास ग्राम देतात आम्ही. आता असं लोक कमी देतात, तीस तीस ग्राम देतात, पण आमचं प्रमाण थोडं जास्त असतं मसाल्याचा. नाही तर ते आगरी मसाला म्हणले की थोडी थोडी कमी टाकतात, गर गरम मसाला कमी टाकतात.
हे पण सांगा कस कसं आहे प्रत्येकाचं.
हे पण दीडशे जिरा.
जिरं.
आता ही हिंग खडा, हे पण दीडशे. आमच्या कसा मापानी बांधतात लोक, कसा अंदाजाने असं टाकत जातात, वजन बिजन काय बघत नाही, काय माप बघत नाही, काय परमान नाही. आमच्या परमानच्या हिशोबानेच आम्ही चालतो. आता आहे ना बारीक बारीक वस्तू सर्व, वेलची हिरवी,
ही कशी किती?
ती असं नसते, म्हणजे एक आम्हाला आयडिया असते की एवढं तीन के तीन हजारामध्ये एवढं बसायला पाहिजे, दहा ग्राम, वीस ग्राम, तीस ग्राम तसा.
हा हा, तरी तोळ्यावर असतं ना?
तोल्यावर घेणार तिची पावती म्हणतात, ती आगरी मसाला तुमच्या अंगावरचा, म्हणजे जेवढी पावती घेणार त्याच्या हिशोबाने. ती थोडी महाग पडते पण ती चांगली पडते. हे पण चांगली आहे गॅरंटीवाली. बाकी ही मसाला वेलची, काली विलायची, वेलदोडे, ही चक्रफूल, ही लवंग, ही काला मिरी, ही गावठी काला मिरी आहे, आपला मित्राच्या गावाची आहे, ही रत्नागिरीची काला मिरी आम्ही ठेवतो. तिकट तिखटाला एकदम झणझणीत. दुसरी असते केरलाची, केरलाची पण आहे ही लाल फूल, तिखट असते ती पण, पण ती दाणा थोडा फोटा थोडा मोठा असतो, रेटमध्ये खूप फरक आहे.
तिखट नसते का?
त्याच्या हिशोबाने ही काय यामध्ये काम होतो चांगला, स्वस्त आणि चांगला काम होतो. ही जावेत्री, ही कोण आगरी मसाल्यामध्ये देतच नाही, एकच फुल लागतात.
हम्म.
हे तुम्हाला दोन्ही तिन्ही आले, याला वास छान येतो. ही त्रिफला, ही कस्तुरी मेथी, हे पण कोण टाकत नाही. ही जायफळ, ही दगडफूल क्याचे.
पानी बोतल दे दो और एक थैली दे दो.
आता ही दगडफूल झाली.
हम्म.
आता ही दालचिनी, दालचिनी दोन प्रकारची आहे, दोन्ही पाहिजे दोन्ही देतो, पण जास्त आम्ही गावठीच बांधतात, ही कमी बांधतात.
ही कोणती आहे?
ही सिगरेट दालचिनी म्हणतात, ही शायनिंगला चांगली, दिसायला चांगली. आणि ही आपली गावठी दालचिनी, याला पॉलिश वगैरे कमी करतात, म्हणजे क्लिनिंग वगैरे ती कमी करतात, पण असते चवीला एक नंबर.
हम्म.
ही
हम्म.
ही ओरिजिनल म्हणतात, पॉलिश बिलिश काय करत नाही याला.
हम्म.
आता ही झाली खसखस.
अच्छा. खसखसचा भाव सांगा.
खसखस दोन हजार रुपये किलो प्युअरवाला. बाकी नॉर्मलमध्ये असते ती ऐंशी आणि वीस टक्के असं म्हणतात, म्हणजे वीस टक्के मिक्स, ऐंशी टक्के चांगली, ती चौदाशे सोळाशे रुपये भाव आहे.
हा. ओके. ती पण आहे का तुमच्याकडे मग?
हां, ती आम्ही नाही ठेवत, पण गिऱ्हाईक सांगितलं तर मागून द्यायला लागतो. हां, ही साई जिरा, बारीक इराणी साजीरा, हे पण कोण टाकत नाही आगरी मसाल्यामध्ये, कारण की कमी बजेटवाला असतो ते लोक काय, आमचा कसा पूर्ण यायला पाहिजे वस्तू, तेव्हा चांगला होतो मसाला, म्हणून गॅरंटी देतात. आता ही ही नागरमोथा म्हणतात, नागकेसर म्हणतात, ही हे पण कोण टाकत नाही आगरी मसाल्यामध्ये.
हे काय? हम्म.
हे कबाब चिनी, हे पण एक नंबर असते, थंडक वस्तू, बिर्याणी बिर्या हां, ती ही वेगळी आहे, ती वेगळी आहे.
काळी मिरी सारखीच वाटते ना?
ह्याला कसा वास वगैरे चांगला आणि गला वगैरे आणि थंडक असतो.
हा.
काय वस्तू समजा तिखट वस्तू जास्त झाली, कधी कधी गला जलतो, यांनी तुमचा गला वगैरे जलणार नाही.
ह्याला काय म्हणतात?
कबाब चिनी, कंकुल यालाच म्हणतात. ही मसाल्याची औषध आहे म्हणतात, औषध.
ओके. तेजपत्ता राहिला ना?
आता तेजपत्ता राहिला आहे, तेजपत्ता देतो तू,
वेट किती झालं?
दाखवतो दाखवतो. आता ही तेजपत्ता आले तेराशे ग्राम. आता वजन बघू शकता आपण, टोटल ही झाले एक किलो तीनशे ग्राम.
हम्म. हा नऊ किलो मिरचीसाठी हो ना?
हां, ही नऊ किलो मिरचीसाठी अजून सामान बाकी आहे.
ओके.
आता सध्या ही बारकी बारकी वस्तू झाली पूर्ण आपली.
हा हा.
गावठी धने मसाल्याला गावठी आणि इंदोर दोन्ही मिक्स करून ठेवतात आम्ही.
हम्म.
याने कसा तुम्हाला वास पण येणार आणि चवीला पण आहे. हे दोन्ही काम करणार, इंदोर आणि न गावठी दोन्ही मिक्स आहे यामध्ये. ही दोनशे ग्रामचा प्रमाण आहे, ही सहाशे ग्राम आहे ना, सहाशे ग्राम.
हे किती? सहाशे ग्रॅम.
हा, आता ही हलकुंड, हलकुंड तुम्हाला ही पाहिजे ही देतो, सूर्यगड्डे पाहिजे सूर्यगड्डे देतो, पण जास्त आम्ही ही वाली टाकतो, पण गिरायक सांगितलं ना ती टाका, मग ती टाकून देतो. याला सूर्यगड्डे म्हणतात, सूर्यगड्डे, गाठी हळद.
मग सेलम आहे का?
हा, ही पण सेलम आहे, रंगाला भरपूर. ही पाव किलो आली, अडीचशे ग्राम. आता ही मिरचीचा बी, ही मिरचीचा बी आम्ही साफ करून ठेवतात. याला एक दाणा तुम्हाला माती वगैरे काय दिसणार नाही.
हम्म. हम्म.
गिरायकाला पाहिजे बी तर बी पण टाकतात, पण थोडी टाकावं लागते, आ-, आगरी मसाल्यामध्ये थोडी टाकावं लागते. यांनी तुमचा तिखटपणा उतरणार नाही. मिरचीचा तिखटपणा सहा महिन्यामध्ये कमी होतो, याचा तिखटपणा कमी नाही होणार तुमचा. आता ही बी टाकतात साडेतीनशे ग्राम, कमी सा-, साडेतीनशे ग्राम.
किती घेतली आपण ती?
असा एक, एक हजारामध्ये शंभर ग्राम बस झाली, तरी पण पन्नास शंभर ग्राममध्ये काय फरक नाही पडत. आता यामध्ये येणार अर्धा किलो जाडी राई. यामध्ये कोण कोण बारीक राई पण वापरतो, पण बारीक राई टाकायची नाही, ही जाडी राई टाकायची. याला तेलकट असते, यामध्ये तेल जास्त असतात म्हणून ही टाकायची. आता ही झाली आपली तीन किलो सामान टोटल, बरोबर. पन्नास ग्राम जास्त आहे, तीन किलो सामान, पण तीनच किलो धरलं आहे. आता आपण मग मिरची भरू.
हम्म हम्म. एक मिनिट.
ही मिरची आहे ही तिखटवाली, आणि दुसरी ही पाटणा मिरची, पण ही देत नाही तुम्हाला, ही देतो. यानी कसं तुम्हाला रंग जास्त पाहिजे म्हणून तुम्हाला ही तिखट कमी टाकू आपण, रंगावाली जास्त. आता ही जास्त टाकली की रंग जास्त येणार नाही, त्याच्या हिशोबाने ही टाकायची गरज नाही आपल्याला.
आता ही आपण दोन किलो करू. ही दोन किलो माफ कर,
हम्म.
तिखटवाली पूर्ण झाली दोन किलो. आता ही बेडगी मिरची, ही मध्यम रंग आणि चवीला ही बेडगी मिरची म्हणतात. ही एक किलो वजन करा. आता बेडगी मिरची झाली. आता संकेश्वरी मिरची, ही फक्त चवीला, यानी कसं रंगबिंग नसतं, ही चवीला असते. ही एक किलो. आता ही काश्मीरी मिरची तरीला. काश्मीरी मिरची कसा लोक नावाला टाकतात, आगरी मसाला म्हणजे कसा नावाला टाकतात, यानी आपला लाल वर्षभर राहतो आणि तरी जी तेलासारखी तरी येते ते त्याच्यासाठी वापरतात. ही ही कोण टाकत नाही एवढी. हे बघा आता बघा किती टाकतो ती. ही दोन किलो येणार,
ही दोन किलो घेतली आपण.
ही दोन किलो. टोटल मिरची येणार आपली सहा किलो. सहा किलो मिरची आणि तीन किलो सामान म्हणजे झाली नऊ किलो. आता ही आपले तीन हजारचं सामानामध्ये सहा किलो मिरची आणि तीन किलो सामान ते सर्व धरून नऊ किलो झाले. आता आपण याला भाजून घ्यायचं आहे म्हणून त्याच्या हिशोबाने भाजायला घेतात. या ला याला. आता आपण भाजायला घेतोय. ही आपली एक दोन तीन चार पाच चक्की आपलीच आहे, पण सध्या म्युन्सिपाल्टीने सील केलं आहे. कुणाला यायचं असेल कृपया करून फोन करून या. आता सध्या आम्ही भाजून देतोय, फक्त भाजू भाज्या आपल्याकडं भाज्याची सुविधा आता सध्या चालू आहे.
हो भाई, कभी चालू होएगा? पक्का
नंबर लेके जाओ, फोन करके.
पक्का चालू होएगा?
कभी चालू कल चालू होगा शाम को. आज शाम को तो कल शाम को चालू.
क्यों ऐसा क्यों?
वो आवाज की वजह से ऐसा हुआ, आवाज उधर आ रहा था मैदान.
ना लढायचं ना. हाँ, म्हणजे मी किती वर्ष यांच्याकडे येते, आज मला मिळालं
अच्छा, वो करने वाले भाई.
हाँ, चालू करेंगे.
तो मैं आती हूँ.
धंधा बंद थोड़ी बैठेगा, चालू नहीं करेंगे.
वही तो, अभी तो सीजन है.
तुम्ही ऐका.
कितने बजे तक करेंगे?
मैं फोन करके आती हूँ.
<laughs> तुमचा पण बनवायचा आहे? ओके. तर बघितलं की आत्ता नऊ किलोचा मसाला भाजतोय आता. आणि इथे तुम्ही बघताय हे आपली मशीन आहे कुटायची, पण ती बंद आहे, कारण ते गव्हर्नमेंटने तसं आणलेलं आहे. आता हे कधी चालू होणार हे काही खात्री नाही. कोण म्हणतंय उद्या होणार, कोण म्हणतंय परवा होणार, कोण म्हणते होणारच नाही, कोण म्हणते महिना लागेल. परंतु म्हणूनच तुम्हाला मी सांगते की जर तुम्हाला यायचं असेल ठाण्यामध्ये मसाला बनवून घ्यायला तर तुम्हाला एकतर आदल्या दिवशी मिरची घेऊन जा आणि सकाळी कुटायसाठी लवकर या पहाटे, म्हणजे तू इथे नंबर लागतात तर तुमचा मसाला लवकर होऊन जाईल. जर तुम्हाला तसं जमत नसेल, तुम्हाला एकाच दिवशी सगळं उरकायचं आहे, तर तुम्हाला पूर्ण दिवस मात्र द्यावा लागेल. कारण हे बघा इथे डंक आहे त्याच्या आतमध्ये, तर त्याला बंद केलेला आहे. त्याला आता आम्ही मिरची भाजून घेतोय आणि नंतर आम्हाला लाईन लावायची आहे तिथे, कारण आम्हाला हा एका तासा एक आजच्या आजच आम्हाला हा कंप्लीट करायचा आहे. ही मागे जी गर्दी दिसते तुम्हाला, म्हणजे आता लाईन इथपासून होती, पण मी ते तुम्हाला दाखवलं नाही, कारण आज तरी जरा ऊन कमी आहे, जरा हवा सुटलेली आहे, पण अदरवाईज मे महिन्यामधलं ऊन म्हणजे काय सांगायची गोष्ट नाही. आणि लाईन एवढी लागलेली आहे ना की मी खरंच सांगते की जर जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी खरंच मिरची घेऊन जा, सुकवा आणि सकाळी लवकर येऊन इथे नंबर लावा, तरच तुम्हाला तुमचा मसाला अगदी दहाच्या दहा वाजेपर्यंत तुम्हाला भेटेल. अदरवाईज जर तुम्ही असे दहा अकरा वाजता जर येणार असाल तर मग मात्र तुमचा नंबर हा पाच सहा वाजताच लागणार. मी दाखवते तुम्हाला लाईन किती आहे ती, कारण इथं प्रचंड ऊन आहे म्हणून मी इथं बसलेली आहे. मला आता उठायचा पण कंटाळा आलेला आहे, <laughs> तरी मी लाईन दाखवते तुम्हाला. ही बघा, ही एवढी लाईन लागलेली आहे, कारण ही एकच मशीन आहे जी मिरची कुटून देते. ठाण्यामध्ये सध्या असं वातावरण आहे मसाला बनवण्याच्या बाबतीत, इतकी लाईन लागलेली आहे, बघू शकता तुम्ही.
हा, तर बघा इथे डंक आहे आणि मी इथे डंकावर आले. डंक चालू आहे ठाण्यामध्ये, परंतु तुम्हाला इथे मिरची उन्हामध्ये चांगली कडकडीत तापवून आणावी लागेल. बघा मला रिटर्न जावं लागत आहे कारण मी इथंच भाजली आणि ही नरमच आहे. ती मशीनवर भाजून भेटेल पण डंकावर भेटणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला डंकावर करायचं असेल तर तुम्हाला ती उन्हामध्ये कडकडीत वाळवून आणा, नाही तर माझ्यासारखं तुम्हाला रिटर्न जावं लागेल. चला परत आता नंबर लावायचा आहे. कुठे? मी भाजून आणली इथून, यांनीच भाजून दिली मला, पण ह्यांच्या भाजली आणि हे लगेच भाजतात आणि सोडून देतात. आपलं भाजणं वेगळं असतं. तर आता मी परत मशीनच्या स-, अ, तिथे नंबर लावते, कारण इथे त्यांनी माझी मिरची घेतली नाही. एक मिनिट, क्या चाहिए? क्या कोल्ड? हां, तर दोन वाजत आलेले आहेत आणि अजून आम्ही नंबरच लागलेला आहे. आणि मी आता इथे बघा आले, अ, दुपारची वेळ आहे, भूक लागलेली आहे म्हणून मी वडापाव घ्यायला आलेले आहे. आणि इथे आहे वडापाव, म्हणजे जर तुम्ही डब्बा घेऊन आलात ना तर बेस्ट राहील, आणि जर डब्बा नाही आणता आला तर तुम्ही इथे वडापावची सोय आहे. आणि, अ, बसायला मात्र तुम्हाला भेटणार नाही, कडकडीत उन्हातच उभं राहावं लागेल. चला आता मी दोन वडापाव घेते. लाईन बघा किती आहे. <laughs>
चाय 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 चाय.
आणि इथे गरमी होते आणि आज चहासाठी बघतोय.
चहा घ्यायचा ना, दिला ना त्यांनी चहा.
हो हो हो, एवढी अजून लाईन बाकी आहे. किती वाजले तो? किती वाजले आता? पाच वाजले ना? जाऊ दे, ते सगळं काढावं लागेल. पाच साडेपाच वाजले, पाच, हा साडेचार, साडेचार वाजायला आलेले आहेत. आणि या गर्दीमुळे ना प्रचंड भांडणं होत आहेत. बघा किती लाईन लागलेली आहे इथे. लाईन लागू दे, परंतु इथे लोकांना मागून सुद्धा येत आहेत आणि मसाले बनवून घेऊन जात आहेत. ही सर्वात मोठी कंप्लेंट आहे की आम्ही इथे एवढा वेळ लाईनीमध्ये उभे आहोत आणि ही लोक मागची जी येत आहेत ती मागून येतात का कुठून येतात मला माहिती नाही, पण मस लाईन ही दोन दोन तास झाले तरी लाईन हलायला मागत नाहीये. शेवटी शेवटी आम्ही बोललो, वाद केला, तेव्हा कुठे जरा लाईन हलायला लागली. तर ही ठाण्यामधली डंकाच्या इथली म्हणजे मिरची मार्केटमधली सर्वात मोठी प्रॉब्लेम आता झालेली आहे का आता ह्या गिरणी ही मिरची कुटायच्या ज्या मशिनरी आहेत त्या बंद झालेल्या आहेत आणि त्यामुळे खूप भांडणं होणार आहे. तर त्याच्यावर काहीतरी सोल्युशन नक्कीच निघायला पाहिजे. हळद आणि धने आहे ना, मग ह्याला लाईन नाही आहे. ओके, हळदीला आणि धन्यांना लाईन नाही आहे. सहा वाजायला आले आणि आत्ता कुठे आमचा मसाला झालेला आहे. तुम्ही बघू शकता की पाठीमागे किती लाईन आहे अजून, म्हणजे ह्यांचा नंबर जवळजवळ
वरती अजून लाईन दाखवा मागे.
हा इथपर्यंत लाईन आहे.
एवढी लाईन
म्हणजे ह्यांचा नंबर तर हा दहा साडे दहा काय माहिती तोपर्यंत चालू असणार आहे का?
असणार ते लाईन संपल्याशिवाय कशी जाणार?
हम्म, तर दहा वाजेपर्यंत यांचे नंबर लागणार नाहीये. चला, तर एवढी तुफान गर्दी होती. तर माझं तुम्हाला एवढंच सजेशन राहील की तुम्ही जर जास्त दहा किलोचा मसाला बनवत असाल तर मिरची घेऊन जा आधी आणि त्याला चांगलं वाफवून म्हणजे ऊन बिन लावून आणा आणि नंतर दुसऱ्या दिवशी पहाटे तुम्ही सकाळी लवकर नंबर लावा सहा वाजता, तेव्हाच तुमचा इथे नंबर लागणार आहे. आता आमची चुकी अशी झाली की आम्ही बारा वाजता आलो, त्याच्यामुळे आम्हाला आता बघा सात वाजायला आलेले आहेत आणि आत्ता कुठे आमचा मसाला झालेला आहे आणि केवढी गर्दी आहे अजूनही. आणि दुसरी गोष्ट, ठाण्यामध्ये एकच डंक चालू आहे आणि एकच गिरणी आपली जी मशीन असते ती चालू आहे, त्यामुळे तुफान गर्दी आहे. मी तर म्हणते की येण्याच्या पूर्वी ना जर तुम्ही तयारीने येणार असाल तरच या, अदरवाईज सरळ लालबागला आपण मसाला भेटतो तिथे करा. मी तिथला पण व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेला आहे, तो चेक करा. तिथे पण तुम्हाला घरपोच मसाला भेटेल आणि इथेही भेटेल. पण एक फरक सांगते मी, जर इथं येऊन करायचं असेल ना तर खूप त्रास होईल तुम्हाला. आणि सध्या मशिनरी बंद आहेत सगळ्या, फक्त एकच मशीन चालू आहे आणि एकच डंक चालू आहे आणि त्याच्यावर किती होणार आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरी पण अशी एक गोष्ट आढळून आली मला की मसाला जरासा जाडसर दळून दिला जातो. जर लक्ष नाही दिलं ना तर तुम्हाला मसाला जाड भेटेल, त्यामुळे तेही तुम्हाला आता बघावं लागेल, कारण गर्दी खूप असल्यामुळे ती लोकं जसं आहे तसं पटापटापटा उरकायचं बघतायत. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला शक माहिती दिलेली आहे. महिरा मसाला मार्ट याचा नंबर पण दिलेला आहे, जिथे मी ही मिरची घेतलेली आहे. तर बघा तुम्हाला कसं होतं तिथं जाऊन बघा, कॉन्टॅक्ट करा आणि आवडलं असेल तर घेऊन टाका. चला.